आजच्या एका दिवसासाठी गेट टुगेदरसाठी इलो आमचो ऋषी.
आ पुन्हा पुन्हा भेटाक व्हाया, लारान बोलवल्या ना म्हणान, मित्रान बोलवल्या ना म्हणान, मित्रांनी बोलवल्यानंतर भेटाक व्हाया, बोलाक व्हाया. मित्रांची गरज म्हणान नाही, आपली गरज म्हणान. आपल्याक मित्र होये असतात. स्वतःचा दुःख मांडू, स्वतःचा सुख मांडू मित्र होये असतात. मित्र असतात तर तुमच्या सुखाक, तुमच्या प्रतिष्ठेक, तुमच्या जगण्याक, तुमच्या असण्याक एक फार मोठी किंमत हा. म्हाका वाटतं ह्याचं तत्वज्ञान ना त्या बोलान वाढता आणि हे बोलणारे मित्र तुमच्याजवळ असत ही तुमची खऱ्या अर्थान संपत्ती असा आणि संपत्ती प्रत्येकाक होऊया. आज आम्ही उधळतलो आमची हक्काची संपत्ती. चला तर मग लारासोबत.
नमस्कार. आज एका वेगळ्या विषयावर तुमका घेऊन येत आहे. दोन हजार पाच ते दोन हजार सात अशी आमची बॅच होती.
त्याच्या त्याच्या आधीची पण असत.
त्याच्या आधीची पण असा, ते दोन हजार दोन पासून अशी बॅच असा पूर्ण आमची. आणि आमचा ग्रुप होतो पूर्ण गोपाला ग्रुप म्हणून. तर असं काय ना की एकाच वर्गातले सगळे, पुऱ्या कॉलेजातले, म्हणजे बारावी अकरावी बारावीपासून ते टी वायपर्यंतची जी पूर्ण आमचो पूर्ण एक ग्रुप होतो, तो पूर्ण ग्रुप आज जवळजवळ वीस वर्षांनी एकत्र येलो. आता आमच्यासोबत तुम्ही अभय बघताच आणि अजून बरेचसे मेंबर आहेत, ते तुम्ही बघतालाच. तर हो व्हिडिओ नक्की बघा. आणि मित्र मैत्रिणी आयुष्यात किती महत्त्वाचे आहेत ह्या तुमका ह्या व्हिडिओवरून कळतला. कारण आज आपल्या जगाचं औषध आपले मित्रमैत्रीण आहेत. पैसो अडको काय आपण कमवतोच, पण हे जे मित्रमैत्रिणी आहेत ते खूप महत्त्वाचे आहेत. ह्यो नक्की व्हिडिओ बघा. व्हिडिओ आवडलो तर लाईक करा आणि कमेंट करा. आचऱ्या गेलो आणि आचऱ्याक आम्ही आता सगळ्यांची वाट बघतो. आमच्या आता ग्रुपचे ॲडव्होकेट येऊचे आहेत, अभय कदम इलेले आहेत, हर्षल बांदेकर, भूषण
अंकुश कनेरकर.
अंकुश कानेरकर आणि आमचे संपादक तिकडे गाडी येतात पुढे. तर आता आम्ही वाट बघतो ॲडव्होकेटची. आमचे ॲडव्होकेट इले तर आम्ही मार्गस्थ झालो. हाय, खंय चाललास? आचऱ्या अंकुशची फॅमिली आणि हकडे मयेकर आणि म्हापणकर फॅमिली. कोण येतील ते येतील, रवले ते रवले. आधी पहिली पेट पूजा करून घ्या, भूक लागली. हिने करून घेतलं ना, मी करून घेतोय. बाकीचे येतील ते येतील.
सेम मावशीसारखं दिसतं ना, लहानपणी आवाज अशीच दिसत सेम.
होय होय असेच. फक्त औषध काय भांडखोर म्हणू का? अभय काकांनी चिली पिलीसाठी काहीतरी आणलं नाही बाबा.
गाठ मारायला थांब.
फुगे फुगवची स्पर्धा.
तुला गाठ मारता येईल ना?
अभय त्याच्यात तू पण येता.
नाही नाही गाठ मारता येईल तुला?
ए, जिंकणाऱ्यासाठी हे धर अभय, हातात धरून ठेवा अभय, जिंकणाऱ्यासाठी.
अरे वा वा वा, हर्षल काकाने जिंकणाऱ्यांसाठी कॅडबरी आणलेली आहे.
हा, तुझी तीन फुगे आहेत, तीन फुगे आहेत. पहिले कोण पहिला ती फुगून रेडी होय होईल ना त्यालाही बक्षीस.
आणि त्याची पण साईज सांगा फुग्याची.
ठेवायची खाली ठेवा.
शाबास ऋतुवा, बरोबर आहे. दे बस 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 दे दे त्रिशा मम्माकडे दे. बस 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 बस. शाबास ऋतुवा, जोरात.
अरे फुगाव फुगाव. धर, धर, धर.
ए ए ए, ही चिटिंग हा, ही चिटिंग हा. दिला नाही बाबाजीनच फुगवल्या ना.
धर, आता दे.
अभय भाऊजी काय आणलास नवीन?
सोनल, सोनल, ये सोनल, सोनल. थांब थांब. ए नाही काय घे का लगे. अरे थांब तरी. हा दोरा नाही, दोरा नाही, दोरा दोरा बदल, दोरा बदल.
ए चुकी लावून द्यायची आधी. अभय, ए अभय.
थांब नको नको नको.
हो हो, घालून ठेवू नको. बघ आम्ही आमच्याकडे पुरावा.
थांब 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 सोनल, थांब थांब थांब. One two three start. झाला रे भाऊ. नाही पण एक नंबर पण एक नंबर इलो तू पण झाला.
ए!
जरा पाय मोठे मोठे टाका.
हातात जरा पुढे यायचा.
अ. झाला एका पावलावर आता तुम्ही जिंकणार आहात. येस, सात करोड. प्रॉब्लेम तुमच्यात होता.
आमची चिली पिली सगळी खेळता खाली
आणि हे बघ, नटी फोटो काढतो.
आणि सगळे फोटोशूट चालू आहे. त्यावेळेचे सगळे स्टार. आणि <laughs> नक्की नक्की नक्की. हे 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 जरा वेगळे विषय चालू आहे.
ए आणि तू काय करूच्या आधी आमका दाखव.
कोण जिंकला?
चहा पिलो.
हा, आता होय दोन टीम पाडल्या जातात, कॅप्टन स्वीटी आणि कॅप्टन रिया. या बघा होय राज.
ए तसं नको, सगळ्यांनी इकडे या मग, सगळ्यांनी इकडे या.
अरे वा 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 वा.
ए इकडे या सगळ्यांनी.
पराग घेऊन पराग घेऊन.
दोन ग्रुप करा आणि इकडे या.
चला नागूचा कार्यक्रम चालू करा. To be continue.
Ashu आणि तिने हर्षल.
हा
असं असं असं
एक एक मिनिट, एक मिनिट थांब, एक मिनिट थांब, ए स्वीटी, एक मिनिट थांब, एकच मिनिट थांब.
ऋषी म्हटलं मी पहिलं तेव्हा तू सांगितलं त्याला थांबायला पाहिजे.
त्या दोघांकडे ए दोन मिनिटं थांब.
नाही नाही,
आता बघा, एका म्हणतात मराठी, एका मराठी आणि एका हिंदी. हा, आता समोरच्या टीम मधून एक काहीतरी आहे तो, आणि ते आपण त्याका नाव द्यायचं आपण हा पिक्चरचा, आणि त्याच्यावरून फक्त तोंडाची मुवमेंट न करता ओळखायचा असा.
ओठ हलवायचे नाही, डोळ्यांनी
ओठ हलवायचे नाही, डोळ्यांना काय सांगायचं नाही. बाकी बाकी सगळं, बाकी तुम्ही लोळा आणि त्यांका लोळा नाही का बरोबर ना, पण नाव येऊ वया.
लोळान बिळान दाखवलं तरी चालत. पोरांबरोबर मग ठीक आहे. दिसले, ओठ दिसले.
अर्जुन.
ती हिंदी आहे, हिंदी.
तीन अक्षर हिंदी.
ते शब्द किती आहेत? शब्द किती आहेत? तीन शब्द, एकच शब्द, तीन अक्षरी.
एकच शब्द, तीन अक्षर.
ओके. सलाम, जवान, सॅल्यूट, स
जवान. सोल्जर. लारा म्हण.
र रा री रा रा फक्त सारा सार.
र रा री रा सारा सा
तिसरा अक्षर रा असा. या संजू, य या या साय रा.
स सायरा.
सायरा बानू होती ती, सायरा बानू होती.
घड्याळ घड्याळ
घड्याळ घड्याळ भिंत भिंत.
झाड झाड. हार्ट हार्ट. दिल दिल.
ए तुम्ही घबरा ना, तुम्ही घबरा.
दिल दिल.
पान पान.
तीन शब्द, तीन शब्द एका शब्दात, एक शब्द तीन अक्षरा.
तू जा त्याच्यानंतर हिला गौरीला पाठव, यांका पाठव.
दोन अक्षर मराठी, मराठी दोन अक्षर.
तेव्हा होता आपण.
दोन काय तीन असे दाखवते. जिंकलं. <laughs>
एकतर खूप वर्षांनी आपण सगळे एकत्र येलो. आधी स्वतःसाठी टाळ्या मारून घेऊया प्रत्येकान. एक छोट्याशा नोटीस पिरियडवर आपण सगळे येलो आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे प्रत्येकाने बारक्यांका आणलंय, त्यांच्यामुळे आणखीन कार्यक्रम मोठा झालो. अं, आपले मित्र महेश सरनाईक याच्या छोटेखानी आपला सत्कार करूचो असा. महेश ये. महेशच्या सत्कारचं कारण म्हणजे महेशला महाराष्ट्र शासनाचा सर्वोत्कृष्ट राज्यस्तरीय पुरस्कार मिळालेला आहे.
वा वा.
त्यामुळे आपल्या ग्रुपतर्फे त्याचं अभिनंदन. आपल्याकडे महेंद्र पराडकर, अमोल गोसाविया आणि स्वतः महेश सरनाईक असे तीन चांगले पत्रकार आहेत आपल्याकडे. आणि आपला क- महेंद्र पराडकर, मी नाही म्हणणार, महेंद्र पराडकर, तर ह्या चांगल्या माणसांमुळे एक चांगल्या ग्रुपची आपली एक प्रतिष्ठा वाढता. मागच्या काही पंचवीस वर्षाची त्याची यंदाची कारकीर्द, म्हणजे आपल्याबरोबरचं कॉलेजचं पोरगो आणि तो एका मोठ्या लेवलला जाता. पंचवीस वर्ष समाजासाठी तो चांगला काम करता. वेगवेगळ्या पुरस्काराने सन्मान झाला, पण यावेळेचा जो सत्कार तो महाराष्ट्र सरकारने संपूर्ण कोल्हापूर विभागीय बाळशास्त्री जांभेकर यांनी दिलेला. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे लोकमतचे जे संपादक आहेत, दर्डा फॅमिलीची आणि ऋषी दर्डा जे मेन सगळा बघतात, त्यांच्या विश्वासातल्या माणसांचं आणि ज्याचा ज्यांच्या एडिटोरियलमध्ये किंवा त्यांच्या प्रोग्राममध्ये ज्या, ज्या मुलाचं नाव असता तो म्हणजे महेश सरनाईक. तर
ह्या अ, झाडाचं एक स्वरूप हा. ह्या पहिल्यांदा आपण एक प्रयोग करतो आणि हर्षल अ, बांदेकरची संकल्पना असा की आपण प्रत्येकाक काय करतो, अ, पुष्पगुच्छ देऊन त्याचा असा जो सत्कार करतो, पण पुष्पगुच्छ हो फुकट जाता, पण झाड जर आपण दिला तर त्या कायमस्वरूपी त्याच्या आपण लक्षात राहावात आणि लावल्यावर त्यांनी ज- अ, ते- त्याची जी फुलं आहेत ना, फुलांचा जो सुगंध या चाफ्याच्या झाडाचो, तसो त्याच्या आयुष्यात तो सुर्ग- सुगंध कायमस्वरूपी दरवळत राहावाचो. ही संकल्पना हर्षल बांदेकर यांची होती आणि त्याप्रमाणे आपण ते आज झाड हे आपण गिफ्ट देत असतो. हा, सॉरी, शीतलची संकल्पना होती ही जी अ, हर्षल कवी आमच्यापर्यंत गेलेली. आणि ही जी असा ही त्याची ज- जैसून त्याचा करिअर सुरू झाला, ही जी गिफ्ट आहे ना, ह्या काय असा तर करिअर सुरू झाला ते म्हणजे काय तर पेन आणि डायरी ही आपल्याकडनं आपण एका गिफ्ट म्हणून दिलेली आहे.
मिळाले, पत्रकारितेतले मिळाले, सामाजिक क्षेत्रातले मिळाले, परंतु अजून महाराष्ट्र शासनाचा मला पुरस्कार मिळाला नव्हता आणि तो पुरस्कार यावर्षी मला जाहीर झाला. तो दोन हजार एकवीस सालातला आहे. गेले पंचवीस वर्ष मी जे काही सामाजिक योगदान देत आहे ते महाराष्ट्र शासनाने त्याची दखल घेतली आणि स्मृतिचिन्ह, त्याच्यानंतर एकावन्न हजार रुपये रोख आणि हा विभागीय पुरस्कार आहे. त्यासाठी महाराष्ट्र शासनाची एक कमिटी असते जिथे I S I P S officer असतात आणि तुम्ही जे काय पत्रकारितेत योगदान देता त्याची पूर्ण चाचणी होते. अ, त्यानंतर तुमचं क्राईम तपासलं जातं, म्हणजे प्रत्येक पातळीवर याची छाननी होते आणि अतिशय मानाचा पुरस्कार आहे.
कसलो त्या बाळ होय रावला आमचा.
माणसं तोंड वर करून सांगतात काय अनेक या ठिकाणी माणसं आहेत, ऋषी आहेत, अनेक जण आहेत.
ए चव्हाण, पोटभर जेवा.
आज आपण आपल्या मालवण तालुक्यात तारकर्ली देवबागपासून आचऱ्या कोचऱ्यापर्यंत कुठेही जाऊन.
ह्या ह्या ना पुऱ्या कॉलेजाक भियवणारा पोरग्या. हा, हेका भियवणार रे.
तुम्ही येऊन बघा आणि बघून जावा, प्रसन्न होतला मन तुमचा, प्रसन्न होतला मन. असो आमचो ह्यो कोकण, असो आमचो ह्यो कोकण.
तेरी खैरिया, सोना था तेरा वे झूठा, रंग दो दिनों में छूटा, कैसे बुलाऊं बैरिया। जा राजन राजन राजन, तू भी क्या याद रखेगा, जाहिर तेनू छोड़ दिया। लख समझाऊं मैं ता दिल समझ नहीं पाता, मंगे तेरी खैरिया। सोना था तेरा वे झूठा, रंग दो दिनों में छूटा, कैसे बुलाऊं बैरिया।
ऐसा सफर कोई समझा नहीं, कोई जाना नहीं.
मौत ना बन जाए, संभालो यारो, हो रहा चैनो अमन. हाँ, मुश्किलों में है वतन, सरफरोशी की शमा दिल में जला दो यारो, जिंदगी मौत ना बन जाए, संभालो यारो.
दोन हजार दोन पासून जवळजवळ तीन चार म्हणजे तीन वर्ष तरी आम्ही कॉलेजात खूप पराक्रम केले आणि आम्ही त्याच्यानंतर परत कॉलेजात पराक्रम केले हे नंतर, कारण त्यांचे त्यांचे हे गुरु आमचे, ह्यो एक प्रसाद परब एक, महेंद्र पराडकर एक, प्रवीण एक, हे आमचे गुरु.
आम्ही नो शिष्य शिष्य असे भेटल्यामुळे आम्ही गुरु झालो उलटे.
त्यामुळे आज जे आम्ही असं ऍक्टिव्ह हे थोडाफार श्रेय यांच्या सगळ्यांचा असा, अशोक परब म्हणा, त्या सगळ्यांचा श्रेय असा. तर जवळजवळ माका वाटतं पंधरा एक वर्षां माका संजू भेटलो विथ फॅमिली.
बरोबर. दोन दोन हजार सहा नंतर नाही इलय मी.
ही आमची वहिनी. वहिनी तुमचं नाव कसा?
वैशाली
वैशाली. तुमचं गाव?
मसुरे.
मसुऱ्याची वहिनी आमची. आता रवाक सगळी मुंबईत असतो. तर भेटून बरा वाटला. पंधरा वर्षां जवळजवळ संजू भेटलो आमका. आणि
माका पण खूप आनंद झाला म्हणून मी एक दिवस का होईना, का मी माका सव्वीस एप्रिलला खरं येऊचा होता, पण आम्ही मेंगलोरला होतो त्यामुळे येऊ शकलो नाही. पण आज ह्या एवढ्या याच्यासाठी मी त्रास झाला तरी मी इलय, माका भेटायचाच होता सगळ्यांना.
बस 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 मुंबईसून डायरेक्ट फक्त गेट टुगेदरसाठी येलो आणि आता दर चार महिन्यात आपल्याला भेटायचं.
<laughs> ओके.
छोटी सी आशा,
ह्या कपल बघा. अजून एक आवर्जून गेट टुगेदराक एका दिवसासाठी गेलेलो माणूस मुंबईसून. सकाळी उतरलो, गेट टुगेदरला हजेरी लावल्या आणि आता परत बॅक टू मुंबई.
गोष्ट कशी आहे, लाराचो जरी ब्लॉग असतो तरी माझा हक्काचो ब्लॉग हा. मित्रांका भेटणं गरजेचा. अगदी आजचीच गोष्ट सांगते, सिंधुदुर्गातली. सिंधुदुर्गात आत्महत्या वाढतं, याचो विषय आणि त्याचो विषय जरी सेम नसलो ना तरी माणसा बोला विसरली होती एकमेकाशी. मन मोकळा करूया, बोलूया. मित्र तुमचे आधार असत, मित्र तुमच्या हक्काची गरज असत, त्यांच्याशी कनेक्ट होऊया आणि नव्यान सगळं सोहळो पुन्हा मांडूया. Thank you Lara.
शाबास.
मेरी सांसों में बसी खुशबू तेरी, आहा, तेरी आवाज है पनाहों में, धड़कनों में तेरे गीत है मिले हुए,
हो शाबास.
देखा एक ख्वाब तो ये सिलसिले हुए.
आमच्या कॉलेजच्या टायमिंगला आम्ही खूप मजा मस्ती केलो. त्यात आमचा जो एक शाहरुख खान होतो आणि खरोखर त्यावेळी शाहरुख खानचा जमाना होतो आणि त्या शाहरुख खानच्या जमान्यात ह्यो आमचा कॉलेजचा शाहरुख खान होतो. लय मजा केली, खूप एन्जॉयमेंट केली. ते क्षण आयुष्यभर आमच्या ग- शिदोरी साठान आमच्या सोबत आणि मरासर राहतली.
नक्की नक्की नक्की.
याद रखना, कभी अलविदा ना कहना, कभी अलविदा ना कहना. तर आज आम्ही पूर्ण दिवस दोन हजार दोन पासूनची दोन हजार सात पर्यंतची जी बॅच होती ती पूर्ण दिवस आम्ही आचऱ्याक श्री रिसॉर्टवरती एन्जॉय केलो. आणि आमच्या एन्जॉयमेंटमध्ये अजून भर टाकतले नाही ते आमचे हे परेश तारी साहेब यांचा अं, आचऱ्यात रिसॉर्ट हा, रूम्स, जेवणाची पण सोय हा आणि एकदम बीच टच रूम्स आहेत. जर तुमका पण कधी कोणाक येऊचा असाल तर कॅप्शनमध्ये नंबर दिले आहेत, त्यांना नक्की कॉन्टॅक्ट करा. आणि जेवण एक नंबर होता. काय काय जानू, जेवण कसा होता? नक्की यावा आणि ह्यांच्या रिसॉर्टला भेट द्यावा. आजच्या दिवशी पूर्ण दिवस फुल मजा मस्ती केलो. आशू हा, गौरव हा, अर्जुन हा आणि बरेचसे जण होते, ऋषी वगैरे ते गेले, भूषण भूषण हा, तर अं, सगळे श्रुती हा, हर्षला, अं, रिया असा, रोमिना असा, ही मयेकरी ना सौभाग्य होती आमची, हा चिल्लर असा, सुरुची असा आपल्यासोबत, अं, प्रतिभा असा आणि अं, सोनल पेलो असा. तर असे आम्ही सगळेजण एकत्र आज पूर्ण दिवस मजा केलो. ह्यो जर तुमका व्हिडिओ आवडला असाल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि जर चॅनलवर कोण नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. चला, bye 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 bye. या या सगळ्यांनी गणपती बघू घ्यावा आमचो, सगळ्यांनी यावा. चला, bye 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 bye. Amit, Sonal, Achu, bye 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 bye. Mahendra.